फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात? बरे असालच. तर मी आज तुम्हाला लॉंग व्हिडिओ बनवण्याचं कारण आपलं एक आहे की माझे मिस्टर जरा गावी जाऊन आलेले आहेत. एक दिवसासाठी गावी गेलेले. तर आईने गावावरून काय काय पाठवलं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे आपण. तर बघा, चला काय काय आणले ते दाखवते मी तुम्हाला. तर सगळ्यात अगोदर स्पेशल काहीतरी आहे, ते बघा काय आहे ते. हा बघा, आपल्या शेतातला टहाळ पाठवलेला आहे. हा भरपूर पाठवला आहे, मी इथे समोर एवढाच ठेवला आहे. हा टहाळ पाठवलेला आहे आणि हे बघा, हे संत्रे पाठवलेले आहेत. हे संत्रे पाठवलेले आहेत. आणि तर हे बघा, आणि डाळ पाठवलेली आहे, तुरीची डाळ, जे की मी इकडे कधीच घेत नाही, कारण इकडे पॉलिशची भेटते आणि ही शेतातली आहे तुरीची डाळ. तर ही आईने पाठवलेली आहे, मी कधीच घेत नाही इथे. इथे पॉलिशची भेटते, पण गावावरनं ही ओरिजिनल डाळ आहे, ही डाळ पाठवलेली आहे. आणि संत्रे आत्ता भरपूर पाठवले, पण मी थोडं थोडं दाखवते, काढून ठेवले, पसारा नको आहे म्हणून मी एवढं दाखवते. आणि आणि चला, आणि नाश्ता पण बनवलेला आहे, तर नाश्ता नाही दाखवते आता, हे दाखवतले. फ्रेंड, ही शेतातली ऊस पण आणलेली आहेत, तर तुम्ही पण या ऊस खायला. आणि हे मी आत्ता जस्ट काढलेली आहेत, भाजून घेतलेली आहेत. तर भाजून खूप छान लागतात, म्हणून मी थोडेसे काढून भाजून घेतलेले आहेत. आणि याची भाजी पण खूप मस्त टेस्टी होते. तर कसं, आणि हे बघा, हे बघा, ही डाळ आणि संत्री का, हे बघा, हे पाठवलेलं आहे आपल्याला गावावरनं आईने. तर कितीही झालं तरी, कितीही लांब असले तरी पण कोणी काय येणार असेल किंवा तिकडून कोणी येणार असेल तर त्यांच्याकडे काहीतरी आई माझी पाठवून देत असते. तर तिकडून कोण काही येत असेल तर गावावरनं कधीच खाली येत नाही. मी असेल तर कधीच खाली येत नाही, पण असं कोण गेलेलं असेल त्यांच्याकडे पण काही ना काही असतंच. तर ही असते माहेरची शिदोरी. ही प्रत्येकालाच नशिबात नसते, पण ज्याच्या असते ते खूप नशिबवान असते. तर आईची माया काही वेगळीच असते. तर कसा वाटला व्हिडिओ आणि माझी माहेरची शिदोरी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं की तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की गावावरून आईने काय पाठवलं ते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.